असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी जर तुम्हाला पाहायचे असतील तर मी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करा आणि आत्ताच कमेंट करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचं बाळ आहो. नक्कीच तुम्हाला असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्राप्त होतील. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही कर्तेपणा मामांकडे सोपविल्यावर तुमची स्वतःची इच्छा कधी राहत नसते. जिथे इच्छा नाही तिथे यशापयाशे नक्की यशा अपयशाचे महत्त्व देखील उरत नसते. कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश, हा प्रपंचाचा एक पद्धतीचा धर्म आहे. हे ओळखून आपल्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटना त्यांच्या इच्छेने आणि सत्तेने घडून येतात अशी जाणीव ज्यांच्या अंतःकरणात उमटलेली आहे त्यांना भगवंतांचे अस्तित्व खरे समजून आले. मी खरा नसून तो खरा आहे हे सांगण्यासाठी जिथे मीच उरत नाही ती खरी पूर्णावस्था होय. जी तिथे प्रत्यक्ष मी त्याला जाणतो हे देखील संभवत नाही, हे देखील खरे. मामाने एकदा सांगितले की तुझे मागचे सर्व गेले, पुढे मात्र वाईट वागू नकोस, तर नक्की शिष्याने ते श्रद्धेने खरे मानावे. आपल्या हातून होणाऱ्या चुकांचे परिमार्जन नामच करू शकते. नक्कीच मामांचे नाम हे सर्व रोगांवर रामबाण औष नक्की रामबाण औषध आहे. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. ऑफिसमध्ये सुद्धा ते आपण बरोबर घेऊन जावं जावे. विद्वान, अडाणी, श्रीमंत किंवा गरीब सर्वांना हे औषध सारखेच असते. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकर येईल. म्हणून तुम्ही नेहमी बाळूमामांचे निस्वार्थ मनाने नामस्मरण करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, भगवंतांचा आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐका, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला सर्वात आधी प्राप्त होतील. एक गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे, ज्याच्या मनी असेल ईश्वरांचे नाव, ईश्वर असतील त्यांच्या पाठीशी ठाम. पण नक्कीच ईश्वरांचे नाम घ्यायचंच असेल तर तुम्ही निस्वार्थ मनाने घ्या, म्हणजे तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. नियम करणे याचा अर्थ नियमने करणे, निग्रह करणे, वश करून घेणे, स्वाधीन ठेवणे हा होय. आपले मन आपण मामांच्या स्वाधीन करणे, त्यांच्या ठिकाणी ते नेहमी ठेवणे याचे नाव नित्य नियम असते. नित्याचा जो नक्कीच जो नियम तो खरा नित्य नियम होय. नित्य कोण? जो कधी बदलत नसतो तो. याचा अर्थ जो पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य असतो. म्हणून नित्य म्हणजे भगवंत समजावा. भगवंतांचे नाम अखंड घेणे हा आपला खरा नित्य नियम असतो. इतर सर्व गोष्टी शास्त्राची बंधने प्रत्यक्ष पोथी वगैरे वाचणे, नक्कीच नाना संधी प्रत्यक्ष नित्यकर्मे वगैरे पाळावी, पण त्याचा हट्ट वा आग्रह असू नये. कोणत्याही अवस्थेमध्ये आपण भगवंतांचे नाव मात्र सोडू नये. एवढाच प्रत्येकाने हट्ट श्रम्य प्रत्यक्ष ठेवावा, हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, सर्व साधक परिवारासात नक्की मित्रांनो, म्हणजे लक्षात घ्या, परमेश्वरांची खरी पूजा नक्की हे काय असतं. देहाभिमान नाहीसा झाला म्हणजे काळजीचे कारण मात्र उरत नसते. मी साधन करतो असा अभिमान देहाभिमानामुळे उत्पन्न होतो. हा साधनाभिमानांनी प्रत्यक्ष घातू असतो. म्हणजे लक्षात घ्या, घातूक असतो. जे काही होते ते परमेश्वराच्या सत्तेने होते असे प्रत्येकाने मानित जावे. आपले हित कशात असते ते त्यालाच उत्तम कळते आणि ते सर्व तुमच्या बऱ्याकरिता करीत असतात. तेव्हा कसली काळजी तुम्ही करू नका. त्यांच्यावरती तुम्ही विश्वास टाकून नेहमी आनंदात राहा. चित्तवृत्ती तुम्ही बाळूमामांकडे वळवा, तेथून ती विषयाकडे जाऊ लागली म्हणजे संधी साधावी, म्हणजे त्यावर लक्ष असावे. मन विषयाकार प्रत्यक्ष होऊ लागले म्हणजे माझे स्मरण करावे. बऱ्याच वेळाने आठवण झाली तरी माझे स्मरण करावे, म्हणजे पुढे पुढे लवकर आठवण आपल्याला होऊ लागेल. ज्यांचे मन पूजेत असते त्याची खरी पूजा होते. सर्वाभूती भगवतभाव आणि कोणाचे मन न दुखविणे हीच पूजा खरी होय. पूजेला बाह्योपचाराची प्रत्यक्ष कधी गरज नसते. मन मात्र अर्पण प्रत्यक्ष होणे जरुरी आहे. पूजेत भाव असणे जरुरी आहे. भक्ती आणि वैराग्य यांच्यामध्ये तसा फरक नसतो. नक्कीच मामांची आवड म्हणजे भक्ती आणि विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, रामराय वनवासात जायला निघाले तेव्हा त्यांनी सीता माईला बरोबर न नेण्याविषयी सांगितले. त्यावेळी तिने उत्तर दिले की श्रीराम तुमच्याबरोबर असेल तर मला सर्व कष्ट सुखमय आहेत आणि तुम नक्कीच तुमच्याशिवाय असेल तर सर्व सुख नक्की प्रत्यक्ष सुखभोग हे मला कष्टमय आहेत. नक्की सीता ही रामांची मोठी भक्त होते आणि म्हणूनच तिने नक्कीच त्यांनी अशी अवस्था होती. म्हणजे लक्षात घ्या, त्यांना परिस्थितीची जाणीव नव्हती. पण आपली गोष्ट अशी नाही. आपण एकीकडे परिस्थितीवर अवलंबून आहोत आणि दुसरीकडे आपल्याला भगवंत पाहिजे, म्हणून आपण मध्यम मार्ग धरावा. तो हा की आपण म्हणावे, हे गुरुमाऊली, माझी परिस्थिती तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे, असे आपण मनपूर्वक म्हटले की परिस्थिती बदलली तरी आपला आनंद मात्र टिकेल. माझ्या देवाला हे आवडले का अशा भावनेने जगात वागणे हा सगुण उपवासाचे.
चा प्रत्यक्ष हेतू आहे. जसजशी आपण सगुणाची उपाधी प्रत्यक्ष वाढवीत असतो तसतशी आपली इतर उपाधी कमी कमी होत जाते. सगुणाच्या उपासनेला आज आपण कल्पनेने प्रारंभ करू, मागून निश्चयात्मकता आपोआप येईल. चैतन्य सर्व ठिकाणी ठिकाणी भरलेले आहे आणि नक्की ते कोठेही प्रकट होऊ शकले. त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून असते. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निश्चय असते त्याला नक्की दगडाची मूर्ती देखील देव बनवते बनवत असते. भावना मात्र शंभर नंबरी पाहिजे, त्यामध्ये प्रत्यक्ष भेसल उपयोगाची नाही. नक्कीच एकच आहे बोधवचन तुम्हाला एकच सांगायचं आहे, उपाधी वासना नाहीशा करण्यासाठीच नाम घ्यायचे असते. हीच गोष्ट तुम्हाला सांगण्याची होती, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आयुष्यात किती जास्त दुःख आले, किती जास्त प्रत्यक्ष संकटे आली तरी तुम्ही नेहमी परमेश्वरांचे नाम घ्या, ते निस्वार्थ मनाने घ्या, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. परमार्थ नस परमार्थ साधण्यासाठी किंवा भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे एक पद्धतीचे साधन आहे, नाहीतर नुसत्या प्रपंचामध्ये सुख आहे का? तर अजिबात नाही. प्रपंच हा इथूनच तिथपर्यंत सगळ्यासारखाच, गरिबाचा असो किंवा अडाण्याचा असो, अधिकाऱ्याचा असो किंवा कारकुनाचा असो, या देशातला असो की त्या देशातला असो, प्रपंचांचा धर्म जो उणेपणा, अपूर्णपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीही कुठेही बदलत नसतो. म्हणून जे आपल्यापाशी नाही, ज्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण कधीच भुलून जाऊ नये. आहे त्याच आपण समाधान राहावे. मी मामांचा आहे ही भावना जागृत ठेवा. नाम जाणून अजाणून, श्रद्धेने अश्रद्धेने कसे घ्या, पण नक्कीच हे गुरुमाऊली तुम्हाला अन्न वस्त्राला कधी कमी करणार नाहीत. हीच खरी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगून टाकतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही निस्वार्थ मनाने नामस्मरण करा, बाकी काही गोष्टी करू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट ती म्हणजे तुम्ही चांगले देखील कर्म करा, हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी नक्कीच तुला मिळून जातील. तू निस्वार्थ मनाने फक्त आणि फक्त आमची भक्ती कर. एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवित होता. बापाने मुलाला पहिल्या प्रथम घोट्या इतक्या पाण्या पाण्यात प्रत्यक्ष आणले, नंतर टोपरा इतक्या पाण्यात आणले, नंतर आणखी पुढे आणले आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतले. त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवित असतात. आपण पाण्यात उतरले मात्र पाहिजे, मग नक्कीच भगवंतांकडे आपले मन गुंतवण्यासाठी काय करावे ते आपण पाहायचे असते. जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला. ही खरी व्याख्या तुम्हाला समजून घ्यायची आहे. मगच तुम्हाला प्रत्येक गोष्टी एका क्षणात समजून जातील. पुस्तकातली पान पलटावी तसे दिवस पलटून जातात.
पानावरच्या कोणत्या ओळी अधोरेखित करायच्या असतात आणि मागच्या पानात किती अडकून पडायचं हे ज्यानं त्याने ठरवायचं. शब्द विसरलेली जातात पण आशय कायम लक्षात असतो. सहज सगळं विसरावं इतकं सहजी चाललेलं नसतं. मागचं पुस्तक फक्त वाचू नये, ते जगावं आणि प्रत्यक्ष आयुष्यासारखं. आयुष्य म्हणजे काय तर विधात्याने बनवलेले एकमेव आवृत्ती असते, ज्याचं पुनःप्रकाशन अजिबात नसते. तरी माणूस असा वावरत असतो की त्याचा अंत कधीच नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आयुष्यात काही देखील आपलं नाही. आपल्याला वाटत असते की मी एवढी प्रॉपर्टी प्रॉपर्टी कमवली, मी एवढे धन कमवले, मी एवढे संपत्ती कमवली. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुमचा अंत असेल तेव्हा मात्र तुम्ही कमवलेली प्रॉपर्टी किंवा तुम्ही कमवलेली संपत्ती ते तुम्हाला तुमच्यासोबत कधीच नेता येणार नाही. पण एक गोष्ट प्रत्येक माणसाला आपल्यासोबत नेता येते, ती म्हणजे त्यांनी केलेली चांगली किंवा वाईट कर्मे. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तेच तुमच्या शेवटपर्यंत सोबत राहतील. ही गोष्ट मात्र खरी आहे. पण प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी भगवंतांची भक्ती देखील करा. कारण लक्षात घ्या, आपण प्रत्येकाला वाटत असते की आपल्याकडे एवढे पैसे जर आले असते, एवढे धन जर आपल्या हातात असते तर खरोखर आज आपले जीवन चांगले झाले असते. आज आपल्याला या परिस्थितीला सामोरे जावे लागले नसते. पण खरी परिस्थिती पाहायला गेले तर गरिबाला पैशाची जास्त गरज असते. पण लक्षात घ्या, जो श्रीमंत असतो त्याला सर्वात जास्त अडचणी असतात. प्रथम गोष्ट, त्याला झोप सुखाची लागत नसते आणि अशाच गोष्टी नसल्या तर त्याचे आरोग्य देखील चांगले नसते. आणि या उलट गेले तर त्याच्या घरामध्ये नेहमी कोणते ना कोणते वांदे असते. अशा पद्धतीने परमेश्वरांना प्रत्येकाला परमेश्वरांनी ज्या पद्धतीने सुख दिलेले आहे त्या पद्धतीने परमेश्वरांनी प्रत्येकाला दुःखी दिलेले आहे. म्हणून तुम्ही फक्त स्वतःचं आयुष्य दुःखी आहे हे कधीही समजू नका. तर खरोखर पाहायला गेलं तर आपल्यापेक्षा जास्त दुःख हे दुसऱ्याला आहेत असं तुम्हाला नक्कीच समजून जाईल. म्हणून आहे तुम्ही त्यामध्ये समाधान राहा, परमेश्वरांचे आभार माना आणि नेहमी निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. आपले बोलणे, आपण जेव्हा जेव्हा काही ना काही बोलू तेव्हा तेव्हा त्या बोलण्यातून काही प्र नक्की प्रगल्भ विचारांची देवाणघेवाण होत असते, ते आपण पाहावं. असे प्रत्येकाने ठरवलं तर अनेक आवाज एकदम गप्प होतील. कारण नेमकं तेच बोलायचं म्हणजे वाचन आलं, म्हणजे लक्षात घ्या चिंतन आलं, मनन आलं. आपल्या गप्पांतून लाव नक्की लावा लाव्या किती निंदा लास्ती प्रत्यक्ष किती आणि समृद्धा किती याचा प्रत्यक्ष विचार व्हावा.
ही गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. ज्यांना आपली चूकच समजत नसते अशा लोकांना कधीच त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते इतके मूर्ख असतात की ते स्वतःची चूक तर मानतच नसतात. याउलट ते अजून एकदा तुमची चूक काढतील आणि तुमच्याशी वाद घालतील. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, जे व्यक्ती प्रत्येक वेळी स्वतःचं खरं मानते त्यापासून तुम्ही दूर राहा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. लाख मोलाचा शब्द आहे. आयुष्य नावाचा हा चित्रपट एकदम प्रत्यक्ष एकदाच प्रदर्शित नक्की प्रदर्शित होत असतो. आवडत्या क्षणांना डाउनलोड मात्र करता येत नसते. नकोशा घटनांना डिलीट देखील करता येत नाही. या चित्रपटातले पात्र तुम्ही स्वतः निवडून प्रत्यक्ष नक्कीच शकत असता. ते नक्की समज समजपणे निवडा. म्हणजे लक्षात घ्या, संगीत असू द्या किंवा हळवेपणा असू द्या आणि समाप्तची पाटी येईपर्यंत तुम्ही भरभरून जगा, नक्की खळखळून असा, कारण आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा पुन्हा आपल्याला बघता येत नसतो. हे मात्र तितक्या पद्धतीने खरे. माणसाचा स्वभाव गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर नक्की त्याचे काही क्षण जरी आपल्याला सोबत मिळाली तरी त्याची ती क्षण हवी हवीशी वाटते. म्हणून बाहेर लक्ष दिव्यांची सुंदर आरस असूनही देवाघरच्या समईच्या तेजापुढेच प्रत्येक माणूस नतमस्त होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटलीस तर त्यांच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम करा. तुमच्या आवडत्या माणसांचं तुमच्यासोबत असणं हीच आयुष्यातील सगळ्यात मोठी कमी असते. ती प्रत्येकांच्या वाटेला येत नसते. आजकाल अशी माणसं भेटतात तरी कुठं? नशिबानं कधी भेटलीच तर हळूवार जतन करून ठेवावी. कदाचित ते तुम्हाला पुन्हा भेटतील किंवा न भेटतील. पण आज जरी तुमच्या जीवनामध्ये चांगली माणसं असतील तर तुम्ही त्यांना जपा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कारण वाईट वेळेमध्ये ते तुम्हाला नक्कीच जपतील. ज्या माणसांना फक्त ऐकून घ्यावं लागत असतं अशा माणसांची रास परवडत असते किंवा परकट. नक्कीच या राशीचं चिन्ह आहे गोगलगाय, पण पाठीवरचा शंख तिच्या मालकीचा नसतो. तिच्या नावा नावाने जे सगळे कायम बोंबलत असतात त्यांचं ते प्रतीक आहे. ते त्या गोगलगाईला मरेपर्यंत पाठीवर वागवावं लागतं. हेच खरे सत्य आणि अंतिम सत्य आहे. चांगुलपणाच्या कृतीचं नक्की कृती संतापा संपता क्षणीच विस्मरण व्हावं. कापूर जळतो तशा त्या आठवणी जळून जाव्यात. कापूर जळाला की नक्की राखेच्या रूपाने ही प्रत्यक्ष त्यांचं अस्तित्व राहत नसतं. त्याचप्रमाणे सत्कृत्याच्या आठवणींचं पुढच्या क्षणी विस्मरण व्हावं हीच गोष्ट आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. माझं नाव कळू देऊ नका असं म्हणणारी माणसं दोन प्रत्येकाची, त्यांपैकी पहिली म्हणजे भित्री. प्रसिद्धीनंतरच्या परिणामांना घाबरणारी, कुठेतरी टाळी वाजत असताना स्वतःचाही हात प्रत्यक्ष अडकलेली, म्हणूनच प्रसिद्धीनंतरच्या परिणामांना घाबरलेली, तर दुसरा प्रकार प्रसिद्धीलाच बिचकणाऱ्यांचा. म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा तुमची प्रसिद्धी होत असते तुम्ही गर्व कधी करू नका. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि सर्वश्रेष्ठ आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. परमेश्वर सांगतात, सोन्याकडून सुख सुवासाची अपेक्षा नाहीच मुळी, पण कमीत कमी सोन्याचे गुणधर्म तरी पूर्णत्वानं हवेत की नाहीत. नक्कीच प्रत्यक्ष अपूर्णतेते अपूर्णतेतच मजा आहे, पण माणूस ते कुठपर्यंत मानतो, जोपर्यंत ती अपूर्णता त्याच्या वाटेला येत नाही तोपर्यंत. नक्कीच खरे प्रेमळ भक्तांनो, असेच संदेश आपण रोज आणत राहू. तात्पुरतं भेटूया आपण पुढील एका नवीन संदेशाद्वारे.